नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या राज्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. खरं तर आज मी पुण्यातील जवळच असणाऱ्या भोर तालुक्यामध्ये आलेला आहे. खरं तर टॉप न्यूज मराठीचा विशेष कार्यक्रम आहे पंचायत, त्या माध्यमातून सध्या भोरमध्ये नगर परिषदेमध्ये कोणाची हवा आहे आणि त्याचबरोबर सध्या भोरमधलं राजकारण कोणत्या पातळीवरती जाते आणि त्याचबरोबर अनेक वर्ष जर पाहिलं तर भोरमध्ये संग्राम थोपटे अर्थात थोपटे घराण्याची सत्ता होती. आत्ता जर पाहिलं तर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शंकर मांडेकर हे आमदार म्हणून निवडून आलेले होते आणि नुकतंच जर पाहिलं तर संग्राम थोपटे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सध्या भोर नगर परिषदेमध्ये सध्या वातावरण कसं आहे हेच आपण येथील पत्रकारांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भोर तालुक्यातील सगळेच पत्रकार आहेत. सध्या जर पाहिलं तर भोरमध्ये कोणते प्रामुख्याने मुद्दे चर्चेत आहेत?
भोर शहराचा विचार करण्यापूर्वी आपण भोर मतदारसंघाचा विचार केला तर साधारण भोर मतदारसंघ हा एकोणीसशे सत्त्याहत्तर पर्यंत दोन वेळेचा अपवाद वगळला तर काँग्रेस विचारसरणीचे होता. त्याच्यामध्ये एकदा जयसिंग माळी, कॉम्रेड जयसिंग माळी आणि काशीनाथ खोटवड हे दोन वेळा वेगळ्या पक्षातून निवडून आलेले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून ते जवळजवळ मागच्या निवडणुकीपर्यंत ही काँग्रेसच्याच ह्याच्यामध्ये होती. परंतु जरी इथे काँग्रेस पक्षाची सत्ता असली तरी हा मूळचा सत्त्याहत्तरपासून ते आजपर्यंतचा वाद हा पवार आणि थोपटे असा संघर्ष राहिला असल्यामुळे राजकीय कुरघोडीमुळे अनेक प्रश्न या ठिकाणचे जरी सुटलेले असले तरी काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये भोर शहरात विचार केला तर पाण्याची जी काही थोडीशी आहे ते अजून पाण्याचं प्र जे काही सर्व बाजारपेठेमध्ये किंवा म्हणा किंवा या ठिकाणी पाणी जे मिळते ते वेळेचं प्रमाण आणि हे थोडं सुधारण्याचं आहे. काही अंतर्गत रस्ते अजून शिल्लक आहेत. महिलांची त्याचबरोबर इतर सार्वजनिक स्वच्छता जी आहे ती स्वच्छता थोडी अजून चांगल्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे. स्वच्छतागृहाची सुद्धा अजून त्यामुळे हे आहे. त्याच्यानंतर इथे जे एक पार्किंगची व्यवस्था असते ती पार्किंगची व्यवस्था नीट झालेली नाही आहे.
सार्वजनिक पार जे पार्किंगची व्यवस्था ती कुठेही इथं नाही आहे, तर ती एक होणं गरजेचं आहे. आणि महिलांना, तरुण रोजगारांना जी रोजगारासाठी जी शहरामधल्या ज्या वेगवेगळ्या सरकारने योजना जाहीर केल्या त्या इथं प्राधान्यानं सुरू झाल्या पाहिजेत. किमान प्रत्येक घरामध्ये एखादा तरी तर रोजगार हा निर्माण व्हावा ह्या दृष्टीने प्रयत्न होणे अत्यंत गरजेचं आहे.
असं जर पाहिलं तर संग्राम थोपटे थोपटे घराण्याची कायम इथे सत्ता राहिली आहे, दोन वेळेस अपवाद वगळता. सध्या या नगर परिषदेमध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे?
नाही, नगर नगर परिषदेमध्ये सुद्धा थोपटेंचंच वर्चस्व राहिलेलं आहे. संग्राम थोपटे यांचं मागच्या वेळेस इथे अठरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे एकोणीस निवडून आले होते. ह्या पाच सहा महिन्यापूर्वी संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रथमच भाजपच्या चिन्हावर इथं ही निवडणूक होत आहे नगरपालिकेची संग्राम थोपटे यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे येथील निवडणूक ही चांगल्या प्रकारे राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये होईल. विशेषतः नगराध्यक्षपदासाठीची निवडणूक जोरात होईल. नगरसेवक पदासाठीची निवडणुकीचा विचार केला तर संग्राम थोपटे यांचं खाली पारडं थोडंसं जड आहे.
संग्राम थोपटे यांचं पारडं थोडं जड आहे. आता चंद्रकांत पाटील बोलताना असं म्हणालेले आहेत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्यामुळे तुम्ही देवेंद्र फड फडणवीस यांच्या पारड्यामध्ये मत द्या, शेवटी निर्णय तेच घेणार.
नाही तर थोपटे आणि पवार हा वाद कायमच असतो. आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तोच वाद झाला. पवारांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावून थोपटे यांना यावेळेस निवडणुकीत पराभूत केलं आणि ह्या निवडणुकीत सुद्धा थोप अजित पवारांनी पूर्ण ताकद लावलेली आहे थोपट्यांची सत्ता घालवण्यासाठी आणि संग्राम थोपटे सुद्धा त्या पद्धतीने निवडणुकीमध्ये उतरले आहेत.
खरं तर आत्ताची जी आता जर पाहिलं तर शंकर मांडेकर जे की स्थानिक आमदार आहेत ते असं म्हणालेले आहेत की आत्ताची भाजप ही भाजप नाहीये, ही आता थोपटे भाजप आहे, असं काही आहे काही?
कसं आहे, एकंदरीत पाहता की आतापर्यंतच्या ज्या भोर नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या विकासाच्या मुद्द्यावर झालेल्या आहेत आणि मागील काळात अ, माजी आमदार असतील त्यांनी अ, विकास कामे मोठ्या प्रमाणावर केलेली आहेत. तर आता सहा महिन्यापूर्वी जे भोर विधानसभेचे नवीनच आमदार शंकर मांडेकर झालेले आहेत त्यांनी आता जवळजवळ अ, मोठा निधी हा भोर नगरपालिकेच्या विकास कामांसाठी दिलेला आहे. त्यामुळं अ, जे मागील काळात विकासाच्या मुद्द्यावर अ, झालेल्या निवडणूक आहेत त्या आता सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर होणार आहेत. आणि आता जे नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष म्हणून अ, दोन्ही पक्षांनी, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचा असेल किंवा भाजपचे संग्राम थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली जे संजय जगताप आहेत ते ही दोन्ही तुल्यबळ आहेत आणि यांच्यामध्ये चांगली अ, म्हणजे म- मोठ्या प्रमाणावर घासून अशी आताची ही निवडणूक होणार आहे. आणि हे तुल्यबळ अ, जे आहेत अ, अ, सध्याचे अ, दोन्ही नगर नगराध्यक्ष उमेदवार अ, यांच्यामध्ये चांगली लढत होण्याची शक्यता, चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे.
चुरशीची लढत होईल असं जर आपण पाहिलं तर अनेक वर्ष इथं काँग्रेस होती, आता काँग्रेस काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळालेले नाहीत, काय कारण आहे त्यामध्ये?
आता आता काही दिवसापूर्वीच काँग्रेस प्रणित भाजप काँग्रेसचे आमदार म, संग्राम थोपटे हे आता भाजपमध्ये प्रवेश केला. आ, त्यामुळं स्थानिक लेवलला बघितलं तर असा खंदा असं काँग्रेसचं कोण समर्थक किंवा पदाधिकारी नसल्यामुळं म, काँग्रेसला इथं स्थानिक लेवलला उमेदवार मिळाला नव्हता. परंतु आत्ताच काही दिवसापूर्वी एक आठ पंधरा दिवसापूर्वी सतीश चव्हाण यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केल्यामुळं कदाचित अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काळात ते त्यांची ताकद उभी करू शकतात आणि त्यामुळं त्या जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांचे उमेदवार कदाचित येऊ शकतात रिंगणात.
खरं पाहिलं तर आता चंद्रकांत पाटील बोलताना म्हणाले होते की ते एम I D सीचा प्रश्न महत्वाचा आहे.
गेले बरेच वर्षापासून म्हणजे अ, थोपटे आणि पवार घराण्याची सत्ता जरी रा राज्यात असेल तरी भोरचा आणि वेल्हा हा MAHARASHTRA च्या नकाशात दुर्गम भाग आहे. कारण इथं विकासाच्या माध्यमातनी की अ, आजूबाजूच्या परिसरात एम I D C आली, पण केवळ आणि भोर परिसरातच औद्योगिकरण झाले नाही, त्यामुळे एम I D सीचा मुद्दा जो आहे तो वारंवार गाजतच राहिला आहे. त्याला अजून काय म्हणजे वाचा फुटलेली नाही अद्याप तरी.
आपले टॉप न्यूज मराठीचे भोरचे प्रतिनिधी सुद्धा आहे संग सारंग सर. सर, जर पाहिलं तर सध्या भोरमध्ये थोपटे विरुद्ध मांडेकर अशी थेटपणे लढत पाहायला मिळते. कशा पद्धतीनं हे असू शकतं, कोणाचे अधिकचे नगरसेवक हे निवडून येऊ शकतात?
सर, वास्तविक पाहता तुम्ही म्हणता थोपटे विरुद्ध मांडेकर ही अशी लढत नसून ही लढत आजही थोपटे विरुद्ध पवार अशीच आहे. आपण आता पाहिलं तर मांडेकर सुद्धा म्हणजे राष्ट्रवादी गटाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत. ही लढत ही थोपटे विरुद्ध पवार अशीच आहे पाहायला पाहायला मिळत आहे. जेवढी ताकद आता भाजपच्या माध्यमातून संग्राम थोपटे लावताना आपल्याला दिसतील तेवढीच ताकद अजित पवारही त्या मांडेकरांच्या माध्यमातून पक्षाशी लावतील आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करतील. परंतु मांडेकरांना गेले वर्षभरापूर्वीच यश मिळालं, म्हणजे अजित पवारांना मांडेकरांच्या रूपाने विधानसभा मिळाली आणि हे यश मिळाले. एक वर्षामध्ये त्यांनी निधी आणायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांचा आणलेला निधी किंवा त्यांचं झालेला जनसंपर्क आणि संग्राम थोपटे यांचा गेले वीस वर्ष आणि त्यांचे वडील त्यांचा असलेला चाळीस वर्ष तीस पस्तीस वर्षाचा जनसंपर्क यामध्ये खूप तफावत आहे. त्यामुळे तो ती तफावत भरून काढायला मांडेकर किती पुरतात किंवा मांडेकरांचे उमेदवार कितपत पुरतात हे पाहणं आता मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे.
म्हणजे ही लढत जी आहे, म्हणजे अर्थात नगराध्यक्ष पदासाठीची लढत आहे, ही घासून होऊ शकते का एकतर्फी होऊ शकते?
खूप खूप घासून होईल, कारण आत्ताच्या राष्ट्रवादी गटाकडे जे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत हे पूर्वी राष्ट्रवादीचेच उमेदवार जे अजित सॉरी संग्राम थोपटे यांच्या काँग्रेसचे उमेदवार होते आणि संग्राम थोपटे यांच्या मिसेस संग्राम थोपटे यांच्या काँग्रेसमधून त्यावेळेला निवडून आलेल्या होत्या आणि त्या नगराध्यक्ष झाल्या होत्या. आत्ता ते म्हणजे संग्राम थोपटे यांची साथ सोडून भाजपमध्ये गेलेले पाहायला मिळतात आणि सॉरी काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये गेलेले पाहायला मिळतात आणि राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्यांनी आता उमेदवारी घेतलेली आहे. परंतु संग्राम थोपटेंनी जे उमेदवार त्यांच्याबरोबर उभे केलेले संजय जगताप आहेत, हे त्यांचे निष्ठावान आहेत, ते मागच्या दोन टर्म थांबले होते. आणि त्यांच्या विरुद्ध असलेले आत्ताचे जे रामभाऊ आवारे हे जे उमेदवार आहेत हे पूर्वीपासूनचे माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे ही लढत ही अतिशय चुरशीची होणार आहे. इवन बऱ्याचशा वॉर्डमध्ये सुद्धा काही संग्राम थोपटेंनी आता भाजपच्या माध्यमातून दिलेले निवड उमेदवार आहेत हे सुद्धा काही माजी नगरसेवक आहेत जे जनसंपर्कात होते. आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत काही नवखे उमेदवार आहेत जे आत्ता राष्ट्रवादीचे आमदार निवडून आल्यानंतर त्या पक्षात जाऊन पदाधिकारी झाले किंवा इतर पदं घेतलेली आहेत आणि त्यात उमेदवार झालेले आहेत. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे, स्थानिक मुद्द्यांवर होणार आहे. एम आय जसं आता आपल्या काही पत्रकार मित्रांनी सांगितलं एम I D C मुद्दा आहे, पाणी प्रश्न आहेत किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत की अजूनही भोर वेल्हा तालुका हा दुर्गमच समजला जातो. पुण्यापासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावर असून सुद्धा भोर तालुका हा अजून दुर्गम समजला जातो. त्याला कारण असलेली दळणवळणाची साधनं ही अतिशय पूरक नाही आहेत. ती दळणवळणाची साधनं जर पूरक पद्धतीने निर्माण झाली भोरमध्ये तर तो पुणे शहराला जास्त चांगल्या पद्धतीने जोडला जाईल. आणि एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून म्हणजे मला लहान असल्यापासून कळते की एम I D सीचा प्रश्न हा जोपर्यंत मार्गी लागत नाही तर सगळेच पक्ष येतात, सर्व नेते येतात, सर्व पदाधिकारी येतात, प्रत्येक इलेक्शनला हाच मुद्दा निघतो एम I D C. प्रत्येक आजपर्यंतची विधानसभेची निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो, जिल्हा परिषद असो, नाही तर ग्रामपंचायत असो, सगळ्या निवडणुकीला विषय होतो M I D C. M I D सीचा मुद्दा जो पुढे सरकेल आणि भोर तालुक्यातला मागासलेपणाचा मागास तालुका हा शिक्का जेव्हा पुसला जाईल त्यावेळेस भोर तालुक्यामध्ये सुधारणा झाली असं मला हरकत नाही.
खरं तर आपण टॉप न्यूज मराठीची टीम जर पाहिलं तर आज भोर तालुक्यामध्ये आलेली होती. टॉप न्यूज मराठीचा जो विशेष शो आहे पंचायत, त्या माध्यमातून आपण येथील पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. खरं तर आता भोर नगर परिषदेमध्ये कुणाची सत्ता येणार, संग्राम थोपटे यांचं पारडं जड राहणार की आताचे जे विद्यमान आमदार आहे शंकर मांडेकर यांचं पारडं जड राहणार, हे पाहण्यासाठी आपल्याला निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.